नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण पाच ते सहा वर्षाच्या मुलीसाठी ही सुंदर अशी frok अशी ही कटिंग करायला शिकणार आहोत. तर ही बघा, या पद्धतीने आपण याची ही कटिंग केलेली आहे. इथं मी काच बटन लावून लावणार आहे, त्याच्यामुळे ही काढायला घालायला खूप सोपी अशी सुंदर अशी frok ही झालेली आहे. तर तुम्ही याची फुल कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला सुरुवात करूया.
तर बघा, हा माझ्या ही माझ्याकडे ओढणी आहे. तर या ओढणीपासून आपण आज frok कटिंग आणि स्टिचिंग करायला शिकणार आहोत. तर ही बघा, खूपच सुंदर अशी ओढणी आहे. त्याच्यासाठी मी हे रेग्युलरचं जे आपल्याकडे ऐंशी सेंटीमीटर अस्तर असतं तेच मी इथं घेतलेलं आहे. याचाच वापर करून आपण frok शिवणार आहोत.
ब्लाऊजचं अस्तर घेतलेला आहे, तर ते सुद्धा आपण एक फोल्ड होता तर हे आपण चार फोल्डमध्ये करून घेतलेला आहे. तर वरच्या बाजूने बघा आपण माप टाकायला सुरुवात करणार आहोत. तर ही frok आपण चार ते पाच वर्षाच्या मुलीसाठी शिवणार आहोत. तर बघा, इथं मी शोल्डर घेणार आहे. तर याची माप आहेत ना ती मी तुम्हाला स्क्रीनवर देईन. तर ती आपली शिलाई मार्जिन सहित सहित जी मार्किंगची माप असतात ती आहे. तर इथं बघा, मी शोल्डर हा साडेचार इंच घेणार आहे. तुम्हाला मार्किंग दिसावी यासाठी मी पेन्सिलचा वापर केलेला आहे, कारण हा पांढरा कपडा आहे आणि माझ्याकडे पांढरा चॉक आहे, त्याच्यामुळे इथं आर्मोलसुद्धा मी पाच इंच घेणार आहे. आता चेस्टवर आपण आठ इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर हे शिलाई मार्जिन सहित आहे. चोवीस इंच आपली चेस्ट आहे, तर त्याचा चौथा भाग येतो सहा इंच, सहा चौक चोवीस येतं. तर त्याच्यात आपण इथं एक्स्ट्रा कपडा आहे त्याच्यामुळे मी दोन इंच ॲड केलेला आहे. तर हे बघा, जरी मु मुलगी जी आहे ती मोठी झाली तरी ती या फ्रॉकला घालू शकते, म्हणून मी इथं आठ इंच म्हणजे जेवढा कपडा आहे आपल्याकडे तर तो घेतलेला आहे. तर हा येतो आहे पावणे आठ इंच, थोडासा कमी होत आहे. तर बघा, आता आपल्याला टॉप पार्टची जी लेंथ आहे म्हणजे वरच्या भागाची आपल्याला टोटल म्हणजे पूर्ण गाऊन ही आपल्याला बावीस इंचाची हवी आहे. तर मी वरचा जो पार्ट आहे तो घेणार आहे नऊ इंच. शोल्डर आणि शोल्डर आणि इथं कमरेला जोडण्यासाठी एक इंच जाईल, म्हणजे आपलं आठ आठ इंच जे आहे ते वरचा भाग तयार होईल. तर इथं बघा, मी हे नऊ इंचावरती शिलाई मार्जिन सहित ॲड केलेलं आहे. तर लहान मुलींच्यात कमरेत आणि छातीत असा कोणता फरक येत नाही, त्याच्यामुळे मी इथंसुद्धा पूर्ण हे मार्किंग करून घेणार आहे. अर्धा इंच कमी केलं तरी तुम्ही चालू शकता. आता आपल्याला असं लहान मुलींना पुढचा भाग मागचा भाग असा मुंढ्याला असा काही येत नाही, त्याच्यामुळे मी इथं एक इंचावरती मार्किंग करून घेतली आणि हा गोलाकार असा देऊन घेतला. आता बघा, आपण गळ्याची जी रुंदी आहे ती दोन इंच घेणार आहे आणि पुढचा गळा आहे तो मी तीन इंचाचा घेणार आहे, म्हणजे आपला तयार हा अडीच इंचाचा होऊन जाईल. इथं बघा, मी हा तीन इंचाचा पुढचा गळा घेतलेला आहे आणि पाठचा गळा हा मी दोन इंचाचा घेणार आहे.
तर हा आपला वरचा भाग आहे, त्याची आपण कटिंग करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी हे कटिंग करून आर्महोल आणि कमरेची बाजू ही कटिंग करून घेतलेली आहे. तर अगोदर काय करूया आपण, हा एक गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. अगोदर मी हा पाठचा गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता याच्यातून आपण एक कपडा बाहेर काढून घेऊ आणि हा पुढचा जो गळा आहे पुढचा गळा आहे तो सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट हे आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे, नाहीतर पुन्हा आपला गोंधळ होऊ शकतो. तर हे बघा, हे आपला पुढचा आणि पाठचा भाग दोन्हीही कटिंग इथं हे झालेला आहे. आता आपल्याला बघा खालचा जो भाग आहे तो तयार करायचा आहे. तर इथं बघा हा हे राहिलेलं अस्तर आहे जे उरलेलं, तर ते मी पूर्ण इथं घेतलेलं आहे. याला सुद्धा मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर आपल्याला पूर्ण उंची ही बावीस इंचाची हवी आहे, पूर्ण फ्रॉक ही बावीस इंचाची हवी आहे. तर आपण वरचा जो पार्ट आहे तो नऊ इंचाचा घेतलेला आहे. तर आता जो बॉटमचा पार्ट आहे तो आपण इथं पंधरा इंच घेणार आहोत. तर इथं थोडंसंच एक्स्ट्रावरती राहत आहे, म्हणजे हे किती राहत आहे, अर्धा इंच आहे. तर मी इथं हे पूर्णच घेणार आहे आणि याचा जो वरचा जो हा फोल्ड आहे तो मी इथं कटिंग करून घेणार आहे. तर हे आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता मी ही हे बाजूला ठेवते आणि आपल्याला काय करायचं आहे बघा, ही ओढणी घ्यायची आहे. ओढणीवर पुढचा भाग आणि पाठचा भाग हे दोन्ही एका साईडला टाकून तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल कपडा तसं तुम्ही घेऊ शकता. पण इथं बघा हा जो हे जे दोन कोपरे आहेत म्हणजे हा हा असा जुळवत आपण घ्यायचा आहे. आणि जेवढा तुमची ओढणी जास्त असेल, तुम्हाला जर प्लेट्स जास्त हव्या असतील तर तुम्ही तेवढा भाग घ्यायचा आहे. पण वरती मोजताना बघा आपण जेवढा अस्तर घेतलेला आहे साडेपंधरा इंच, तेवढंच आपण इथं उंचीला हे साडेपंधरा इंच एक अर्धा इंच जास्त घेऊन सोळावरती मी मार्किंग केलेलं आहे. आणि हे सोळावरती आपल्याला जेवढ्या तुम्हाला प्लीट्स हव्या आहेत तेवढं तुम्ही हे कटिंग करून घेऊ शकता. तर तुम्हाला जर पूर्ण हे पूर्ण जर ओढणी त्या प्लीट्स पाडायच्या असतील तर तुम्ही पाडू शकता. फक्त आपल्याला एका बाजूने बघा पुढचा गळा आणि पुढचा भाग आणि पाठचा भाग काढून तुम्ही पूर्ण ओढणी याच्यात घेऊ शकता. तर मी काय एवढी पूर्ण ओढणी घेणार नाही, कारण ही ओढणी आहे ती जरा जास्तच मोठी आहे आणि एवढी पण जास्त घेणं मला योग्य वाटत नाही. तर त्याच्यासाठी बघा मी इथं हा वरचा भाग जो आहे तर त्याला मी इथं असे हे फोल्ड करून घेत आहे या पद्धतीने. आणि आपण जे पुढचा भाग आणि पाठचा भाग जे कटिंग केलं होतं त्यातलं एक कटिंग घ्यायचं आहे, इथं ठेवायचं आहे. आणि जर हे एक्स्ट्रा जर आपण कटिंग करून घेणार आहोत, कारण अस्तर जोडताना हे कमी जास्त व्हायला नको. तर इथं बघा मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी अस्तर जोडताना दाखवेनच कशा पद्धतीने हे स्टिच करायचं आहे. तर हा एक भाग आपण वेगवेगळे भाग करून ठेवूया. हा पाठच्या भागाला ठेवूया आणि हा समोरील भागाला हे होऊन जाईल. आता आपल्याला बघा उरलेला कपडा जर तुम्ही सगळा घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही घेऊ शकता, पण मी इथं हा पूर्ण कपडा घेणार नाही आहे. मी याच्यात कंबर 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 डबल घेणार आहे.
तर डबल म्हणजे बघा कसं, तर कंबर होती आपली चोवीस इंच, तर मी चोवीस आणि चोवीस इंच दोन वेळा घेणार आहे. चोवीस आणि प्लस हे तुम्ही फोल्ड करून सुद्धा बघू शकता की चोवीसचा दुसरा भाग काय येत आहे, अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस इंचाचं मी हे पूर्ण जी ओढणी आहे ती कटिंग करून घेणार आहे. आणि उंचीला सुद्धा मी साडे म्हणजे जेवढा आपण बॉटम पार्ट अस्तरला कटिंग केलेला आहे तेवढाच मी इथं सुद्धा घेणार आहे. तर इथं बघा मी हा पूर्ण सोळा इंचाचा कपडा पूर्ण असा हा उंचीला कटिंग केलेला आहे आणि रुंदीला हा एवढा मी कटिंग केलेला आहे, म्हणजे हा फोर फोल्ड आहे बघा. आणि याच्यातून हा तेवीस इंच केलेला आहे कटिंग, एक इंच सॉरी चोवीस इंच हा मी डबल फोल्ड, म्हणजे तुम्ही बघू शकता पुढचा पण आणि पाठचा पण, म्हणजे हे चोवीस ते चार भाग मी कटिंग केलेले आहेत पूर्ण चोवीस ते चार भाग. हा इथं फोल्डच आहे आणि या बाजूला ओपन बाजू आपली आलेली आहे. तर आता याला बघा आपण शिवण्याची पद्धत आपण शिवून घेऊया. तर त्याच्या अगोदर बघा मी दोन बंध तयार केलेले आहेत फ्रॉकसाठी. तर त्याच्यासाठी हा कपडा मी घेतलेला आहे. तर हा आहे साडेबावीस इंचाचा आणि रुंदीला आहे चार इंचाचा. तर चला आपण शिवण्याची पद्धत बघूया. तर बघा आता आपण हा पुढचा आणि पाठचा भाग जो आहे तो कटिंग करून घेणार आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तर अगोदर आपण पुढचा भाग कटिंग करून घेऊया. हा जो समोरील भाग आहे तो बाजूला ठेवूया. तर बघा आता आपण जो हा सरळ भाग भाग आहे आपला, हा म्हणजे ही सरळ बाजू आहे, तर त्याच्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि अगोदर आपल्याला हा जो गळा आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि या बाजूला स्लीव्हला सुद्धा शिवून घ्यायचा आहे. तर बघा ह्या बाजूने ह्या बाजूने आणि या बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपल्याला बघा आता हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. स म्हणजे हा गळ्याचा आणि मुंड्याचा जो एक्स्ट्राचा भाग आलेला आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा हा कटिंग करून घेतलेला आहे. तिथे छोटे छोटे हे कट द्यायचे आहेत आणि हा भाग जो आहे आता आपल्याला हा जो भाग आहे तो या पद्धतीने बघा उलटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा हा उलटवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर हा दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता याच्यावर मी दापटीप देऊन घेतलेली आहे. तसंच या पद्धतीने खालच्या बाजूला आणि साईडला सुद्धा एक शिलाई मारून घेतलेली आहे, कारण आपला कपडा हा बाजूला सरकणार नाही या पद यासाठी शिलाई मारून घेतलेली आहे आणि कपडासुद्धा कटिंग करून झालेला आहे. तर हा बघा हा आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला पाठचा भागसुद्धा तयार करायचा आहे. तर बघा इथं मी हा पाठचा भागसुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, याचा हा असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला वाटते तिथपर्यंत हा असा हा कट करून घ्यायचा आहे. इथं आपल्याला एका बाजूला काच आणि एका बाजूला बटन हे करून घ्यायचे आहेत आणि शोल्डरला अगोदर आपण याच्यावर काचपट्टी आणि बटनपट्टी जोडून घेऊया. तर बघा इथं मी ही काचपट्टी आणि बटनपट्टी जोडून घेतलेली आहे. इथं आता आपल्याला थोडंसं शिलाई मारून हे एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना हा जो आपला शोल्डर आहे त्याला फोल्ड करून आपण इथं दोन टक्स मारून घेणार आहे दोन्ही बाजूला. तर या पद्धतीने बघा या बाजूला सुद्धा टक्स मारून घ्यायचा आहे. दोन इंच उंचीला मी हा टक्स मारलेला आहे. तर या पद्धतीने बघा हा आपला पाठचा भाग तयार झालेला आहे. तर तुम्ही दोन बटन्स लावून घेऊ शकता, म्हणजे काढायला घालायला मुलीला ही फ्रॉक अगदी सहजरित्या येईल. तर बघा पाठच्या समोरच्या भागाला सुद्धा मी इथं टक्स मारले नव्हते, तर याला सुद्धा मी इथं टक्स मारून घेणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ जर नवीन पाहत असाल, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर बघा आता मी इथं टक्स देऊन घेतलेले आहेत. आता आपण याचे शोल्डरसुद्धा जोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा मी इथं शोल्डर हे जोडून घेत आहे. तुम्ही सुद्धा दाखवल्याप्रमाणे शोल्डर जोडून घ्या. याच्यावर एक डबल टिप सुद्धा मारून घ्यायची आहे. तर इथं बघा हे जे आपले शोल्डर आहेत ते आता जोडून झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे बघा, जो खालचा भाग जो आहे आपला तो आपण शिवायला घेणार आहोत. तर अगोदर ही आपल्याला जी कंबर आहे ती मोजून घ्यायची आहे. तर ही कंबर येत आहे आपली तेरा इंच, इथे येत आहे तेरा इंच. आणि जर समोरील भाग बघितला तर जरासा मोठा होईल, कारण आपण हुकायसाठी इथं कपडा आपला शिलाईत गेलेला आहे. तर तुम्ही हे जर कट करून टाकणार असाल तर टाकू शकता, कारण आपण दोन इंच हे शिलाई मार्जिनसाठी घेतलं होतं. तर हा बघा इथं चौदा इंच येत आहे. तर आपण हा जो आहे तो तेरा इंचावरतीच ठेवणार आहोत आणि जो अर्धा इंच आपला एक्स्ट्रा जो भाग येत आहे तो आपण इथं कट करून घेणार आहोत. या पद्धतीने या पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जरा भाग थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि हे आपल्याकडे दोन अस्तरचे भाग आहेत. तर एक बाजूला मी ठेवत आहे हा आणि एक अस्तरचा भाग घेतलेला आहे. तर बघा हा जो अस्तरचा भाग आहे तो आहे बावीस इंच. तर याला आपण प्लीट घेऊन तेरा इंचवरती हा आपण तेरा इंच एवढा हा भाग कटिंग करून घेणार आहोत, कारण आपला जो हा जो भाग आहे वरचा कमरेचा तो आहे तेरा इंच. तर एवढा होईल इतका भरेल एवढा आपण हे प्लीट्स देऊन अस्तरचा भाग अगोदर घेणार आहोत.
तर बघा या पद्धतीने आपण ह्या प्लीट्स देऊन घेतलेल्या आहेत. तर इथं हा आपला भाग तेरा इंच हा एवढा आपला झालेला आहे. तर आता बघा याच्यावरती जे या आपला जो मेन भाग आहे तर त्याच्यासुद्धा त्याचासुद्धा एक भाग आपण इथं घेणार आहोत आणि यालासुद्धा याच्यावर ठेवून हा पूर्ण भाग प्लीट घेत तेरा इंचाचा एवढाच करणार आहोत. तर या पद्धतीने बघा इथं मी हा तेरा इंचाचा प्लीट घेऊन हा पूर्ण पोर्शन जो आहे तो इथं कंप्लीट केलेला आहे. तर हा जसा आपण भाग तयार केला तर याच पद्धतीने बघा आपल्याला जो पाठचा भाग म्हणजे दुसरा जो भाग आहे तो आपल्याला याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने हे आपले दोन्ही पार्ट जे आहेत ते प्लीट घेऊन तयार झालेले आहेत. हा सुद्धा आणि हा सुद्धा बघू शकता तुम्ही. तर एक भाग मी कसा जोडायचा ते सांगते बघा. हा जो आपला एक भाग आहे त्याच्यावर हा जो आहे तो इथं उलट असा ठेवायचा आहे आणि इथं हा हा इथं जोडून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने बघा हा जो आहे याला सुद्धा हा इकडून सरळवर सरळ बाजू ठेवून बघा हा सरळ भाग आहे याच्यावर सरळवर हा सरळ ठेवून इथं हा सुद्धा आपण स्टिच करून घेणार आहोत. तर हा इथं आणि हा इथं हा अगोदर आपण स्टिच करून घेऊया. तर बघा या पद्धतीने आपण हा भाग आहे तो इथं पूर्ण असा हा जोडून घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा हा भाग आपला झालेला आहे. ही या प्लीट्स या बाजूला येत आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे याच्यावर एकमेकांवर ठेवून हे जोडून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर जे आपण बंध तयार करायला कपडा कटिंग केला होता तो बघा आपण बंध तयार करून घेणार आहोत. तर हा मी कपडा त्याच्यासाठी घेतला होता. तर याला बघा आपण कसं शिवून घ्यायचं आहे. तर याला आपण इथं फोल्ड करायचं आहे. ही सरळ बाजू आहे ती आतमध्ये गेली पाहिजे. इथं असा हा ठेवून याला क्रॉस इथं क्रॉसमध्ये ही पूर्ण शिलाई अशी तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हा बंद आहे तो उलटा करून घ्यायचा आहे. तर मी हे दोन बंद अगोदर शिवून आणते. तर बघा इथं मी हे दोन बंध असे हे क्रॉसमध्ये बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कटिंग करून घेतलेले आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे बघा, हा जो एक साईडचा भाग आहे त्याच्यात इथं कमरेच्या इथं आतमध्ये हा बंध असा टाकायचा आहे, इथं ठेवायचा आहे आणि याच्यावर हा भाग ठेवून इथं हा असं हे शिलाई मारून घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला भाग जोडला जाईल. या पद्धतीने इथं या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. तसंच या या पद्धती याच पद्धतीने या बाजूला सुद्धा इथं कमरेच्या इथं आतमधून हा बंद आहे तो इथं टाक ठेवायचा आहे आणि ही बाजूसुद्धा शिवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मी इथं ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता तुम्ही इथं एक इंच घेऊन फिटिंगची शिलाई या पद्धतीने इकडं क्रॉसमध्ये मारू शकता, पण मी इथं मारणार नाही आहे. तुम्हाला जेवढी फिटिंग हवी असेल तेवढी तुम्ही करू शकता. तर तुम्ही सरळ केल्यावर बघा ही गाऊन आपली फ्रॉक या पद्धतीने तयार झालेली आहे. तर हे दोन बंद बघा या पद्धतीने बाहेर येतील. तर बघा ही आता फ्रॉक आपली शिवून कंप्लीट झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही बघा काला काढायला आणि घालायला सुद्धा खूप सोपी होणार आहे, कारण इथं आपण काच बटन करून बटन हे लावणार आहोत. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.